महिला आणि बालविकास विभागांतर्गत दोनशे छत्तीस जागांसाठीची भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. या पदासाठीचा अंतिम निकाल म्हणजेच उमेदवारांची जी मेरिट लिस्ट आहे, मार्क लिस्ट, गुणानुक्रमे यादी जी आहे, नॉर्मलायझेशन नंतरचे जे ऑब्जेक्शन नंतरचे गुण आहेत हे जारी करण्यात आले आहेत. पाहू शकता महिला आणि बालविकास आयुक्तालय यांच्या अंतर्गत पुणे अधीनस्थ असता आस्थापनेवरील गट ब अराजपत्रित, गट क आणि गट ड या संवर्गातील संरक्षण अधिकारी अराजपत्रित, परिवीक्षा अधिकारी, लघुलेखक उच्च श्रेणी गट क, त्याचबरोबर लघुलेखक निम्न श्रेणी, वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक, संरक्षण अधिकारी कनिष्ठ, वरिष्ठ काळजीवाहक गट ड संवर्ग, वरिष्ठ का वरिष्ठ काळजीवाहक आहे, कनिष्ठ काळजीवाहक गट ड संवर्ग, स्वयंपाकी, त्याचबरोबर भूतपूर्व दुय्यम सेवा मंडळाच्या कक्षेतील निम्न नमूद सरळ सेवा कोट्यातील रिक्त असलेली पदे भरण्याकरता पात्र उमेदवारांकडून चौदा ऑक्टोबर पाहू शकता ते दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले होते. सदर भरती प्रक्रियेच्या संगणक आधारित वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची ऑनलाईन परीक्षा दहा, तेरा आणि सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये विविध सत्रांमध्ये आयोजित करण्यात आलेल्या होत्या. उक्त नमूद ऑनलाईन परीक्षेचा जो पदनिहाय संवर्गनीय निकाल आहे हा अधिकृत संकेतस्थळावर जारी करण्यात आला आहे. यामध्ये पाहू शकता परिवीक्षा अधिकारी गट क, त्यानंतर वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक, संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क या संवर्गांसाठीची परीक्षा एकापेक्षा जास्त सत्रांमध्ये घेण्यात आली होती, त्यामुळे त्यामध्ये नॉर्मलायझेशन करण्यात आलं आहे. आणि नॉर्मलायझेशन नंतरचे म्हणजे ऑब्जेक्शन नंतरचे रॉ स्कोअर आणि नॉर्मलायझेशन नंतर वाढलेला कमी जास्त झालेला स्कोअर असे दोन मार्क्स दर्शवण्यात आले आहेत. आणि बाकीच्या पदांसाठी एका सत्रामध्ये परीक्षा झाली असल्याने त्यांचे मार्क्स जे आहेत रॉ स्कोअर हे एकच मार्क्स दर्शवण्यात आले आहेत. उक्त नमूद भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने व्यावसायिक परीक्षा, कागदपत्र पडताळणी, गुणवत्ता यादी व इतर प्रक्रियेबाबत पाहू शकता अद्ययावत सूचना ज्या प्रसि प्रसिद्धीपत्रक आहे हे अधिकृत संकेतस्थळावर लवकरच जारी केले जाईल. तर पाहू शकता जो निकाल आहे उमेदवारांचा या पद्धतीने प्रत्येक पदासाठीचा चेक केला जाऊ शकतो. सिनियर कार्पेंटर आहे, त्याच्यानंतर ज्युनियर केअरटेकर काळजीवाहक आहे, कुक स्वयंपाकी पदासाठी, हायर ग्रेड स्टेनोग्राफर आहे. यानंतर पाहू शकता इथे नॉर्मलायझेशन झालं आहे, यामध्ये प्रोटेक्शन ऑफिसर ज्युनियर ग्रुपसाठीचं, तर इथे तुम्ही चेक करू शकता नॉर्मलायझेशनच्या अगोदरचे गुण आणि नॉर्मलायझेशनच्या नंतरचे गुण या पदासाठीचे दर्शवण्यात आले आहेत. ॲप्लिकेशन नंबर, रोल नंबर, उमेदवाराचं नाव आहे, त्याच्यानंतर त्याचे मार्क्स आहेत, रॉ मार्क्स आहेत आणि नॉर्मलायझेशननंतर कमी जास्त झालेल्या मार्क्सची यादी. त्याचबरोबर पाहू शकता जे दुसरे जे पद आहे यासाठी फक्त रॉ स्कोर डायरेक्टली दर्शवण्यात आला आहे, कारण एकाच सत्रामध्ये ती परीक्षा झालेली होती, नॉर्मलायझेशन झालेलं नाही आहे. तर या पद्धतीने पाहू शकता जो निकाल आहे हा निकाल अधिकृत संकेतस्थळावर जारी केलेला आहे. तो निकाल जो आहे तुम्ही चेक करू शकता. हा निकाल जी वेबसाईट आहे, अधिकृत वेबसाईट, यावर सुद्धा उपलब्ध आहे. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलला सुद्धा टाकण्यात आलेलं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलचे लिंक आहे, चेक करू शकता. अशा पद्धतीने महिला आणि बालविकास विभाग यांच्या अंतर्गत विविध संवर्गांसाठीची गट क आणि गट ड संवर्गासाठीची भरती प्रक्रिया जो निकाल आहे, उमेदवारांची गुणतालिका, मार्कशीट जारी करण्यात आली आहे. लवकरच उमेदवारांची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर केली जाईल. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.